नमस्कार. सामोसा, लेखक अनामिक, अभिवाचन - अनुराधा कर्वे. एका नामांकित कंपनीच्या बाहेर एक सुप्रसिद्ध असं सामोशाचं दुकान होतं. त्या कंपनीतील कर्मचारी दुपारच्या जेवणासाठी या दुकानात यायचे आणि तेथील चटकदार चवदार सामोसा खायचे. त्या कंपनीमधील बऱ्यापैकी सर्वजण सामोशावाल्याच्या ओळखीचे झाले होते. एके दिवशी कंपनीच्या मॅनेजरला सामोसेवाल्याची खिल्ली उडवण्याची लहर आली. मॅनेजरने विचारलं, मित्रा, तू तुझे सामोशाचं दुकान खूप चांगल्या प्रकारे चालवतोस, पण तुझा अमूल्य वेळ आणि हुशारी सामोसे तळण्यात वाया घालवतोस. असं तुला कधीच वाटत नाही का? जरा विचार करून बघ बरं. जर तू सुद्धा माझ्यासारखा एखाद्या कंपनीत काम करत असतास तर किती प्रगती करू शकला असतास. कदाचित तू देखील माझ्यासारखाच मॅनेजर झाला असतास. या प्रश्नावर थोडासा विचार करून शांतपणे हसत सामोसेवाल्याने उत्तर दिलं, साहेब, माझं हे काम तुमच्यापेक्षा कैक पटीनं चांगलं आहे बघा. दहा वर्षापूर्वी मी डोक्यावर टोपली घेऊन दारोदार फिरून सामोसा विकायचो. तेव्हा तुम्ही प्रथम नोकरीला लागला असाल. दहा वर्षापूर्वी मला सामोसे विकून दर महिन्याला एक हजार रुपये मिळायचे. तेव्हा तुमचा पगार दहा हजार रुपये होता. दहा वर्षात आपण दोघांनीही खूप कष्ट केले, मेहनत घेतली. तुम्ही सुपरवायझरपासून मॅनेजर पदापर्यंत मजल मारलीत आणि मी टोपली घेऊन फिरणारा सामोसेवाला ते एक स्थिर स्थावर दुकानदार असा प्रवास केला. आज तुमचा पगार पन्नास हजार रुपये आहे, तर मी महिन्याला दोन लाख सहज कमावतो. सामोसेवाला पुढे बोलू लागला, फक्त एवढ्यावरूनच मी म्हणत नाही हां की माझं काम चांगलं आहे. मला जास्त अंगमेहनत करावी लागते हे मान्य आहे. आपण थोडा पुढचा विचार करूया साहेब. मी हे काम माझ्या पुढच्या पिढीसाठी करतोय. मी या कामाची सुरुवात अगदी कमी भांडवलात केली होती बघा. उत्पन्नही कमीच होतं म्हणा. मात्र माझ्या मुलांना आता हे करावं लागणार नाही. त्यांना मी उभं केलेलं दुकान मिळेल. हा वाढलेला व्यवसाय ते पुढे अजून वाढवतील. मॅनेजर साहेब ऐकत होते. या उलट तुमचा मुलगा डायरेक्ट तुमच्या पदावर काही जाऊ शकणार नाही. त्याला परत पहिल्यापासून सुरुवात करावी लागेल आणि त्याच्या मेहनतीचा फायदा या कंपनीच्या मालकाच्या मुलांना होईल बघा. तो आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर तुमच्या एवढाच किंवा फार तर आणखी दोन पावलं पुढे जाईल, तर माझा मुलगा माझ्या फार पुढे निघून जाईल. तर साहेब, आता सांगा, कुणाचा वेळ आणि हुशारी वाया जाते बरं? मॅनेजर साहेबांनी सामोशाचे पैसे दिले आणि निरुत्तर होऊन निघून गेले.